N M Diaries, आठवणींना स्पर्श करणारा प्रवास. नमस्कार मंडळी, एन एम डायरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. कधीकधी आयुष्यात आपल्याला एखादा छोटा अनुभव भेटतो, जो त्या क्षणी कदाचित साधा वाटतो, पण नंतर आपण लक्षात घेतो की तोच आपल्याला एक मोठा धडा शिकवून गेला आहे. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला असाच एक अनुभव सांगणार आहे. काही दिवसापूर्वी मी नागपूरमधल्या एका छोट्या कॅफेत कॉफी प्यायला गेलो होतो. तिथं खिडकीजवळची एक जागा मला आवडली. बाहेर पावसाचे थेंब काचेला चिकटलेले, रस्त्यावर पाणी साचलेलं. मी तिथं बसून कॉफी पित होतो आणि मोबाईलवर काहीतरी स्क्रोल करत होतो. तेवढ्यात माझ्या नजरेस एक लहान मुलगा पडला. वय जास्तीत जास्त आठ ते नऊ वर्ष. तो हातात काही फुलं घेऊन रस्त्यावर विकत होता. पाऊस पडत होता, कपडे ओले झाले होते, पण चेहऱ्यावर हसू होतं. तो लोकांकडे धावत जायचा, फुलं दाखवायचा. कोणी घेतलं नाही तरी तो रागवायचा नाही, फक्त पुढच्या ग्राहकाकडे जात राहायचा. माझ्या मनात आलं, आपण मोठे होतो तसं नकार सहन करणं किती कठीण होतं, आणि हा छोटा मुलगा ते इतक्या सहजतेने स्वीकारतोय.
हमेशा से मेरी फैमिली बहुत सपोर्टिव रही है।
मी त्याला बोलवलं, फुलं घेतली आणि विचारलं, तुला थंडी लागत नाही का? त्रास होत नाही का?
जब मैंने अपनी
तो हसून म्हणाला, त्रास होतो, पण जर मी थांबलो तर घरी अन्न कसं येईल, म्हणून मी चालत राहतो.
लोगों ने अप्रिशिएट करना चालू कॉल्स आने लगी मेरे को,
त्या क्षणी मला जाणवलं, आपल्या आयुष्यातल्या अनेक समस्या त्या क्षणी मोठ्या वाटतात, पण जर आपण पुढं जात राहिलो तर त्यावर मात करणं शक्य होतं.
देखते हैं कि चलो समथिंग राइट। करियर वाइज क्योंकि जब मैंने शुरू किया था
हा धडा मला एका आठ वर्षाच्या मुलाने दिला.
और अभी भी सबसे पहले कोशिश
आपण सगळे कधीतरी अडखळतो, अपयश येतं, लोक नकार देतात, पण याचा अर्थ असा नाही की आपण थांबावं.
शुरू से पसंद करने के लिए।
लहान मुलासारखं हसत पुढं जायचं, प्रयत्न करत राहायचं, कारण कधीकधी आपल्या यशाचं गुपित साध्या धड्यात दडलं असतं. तुम्हालाही कधी असा छोटा अनुभव मिळाला आहे का, ज्याने तुमचं आयुष्य बदललं? कमेंटमध्ये जरूर सांगा, मला वाचायला आवडेल.